कुठं होतं झोपडं?
येडगावमध्ये.
मुलं किती आहेत?
तीन.
कितीला आहेत?
मोठी पोरगी दहावीला आहे, बारकी आठवीला आहे, पोरग दुसरीला आहे.
कुठे आहेत आता पोरं?
पोरगी आहे माझ्यासोबत आणि दोन पाहुण्यांच्या इकडे नेऊन घातले.
पाहुण्याची इथं लावायची वेळ आली. दहावीला आता पेपर चालू असेल ना?
हो, तिकडूनच नेऊन आणून घालतात माणसं.
काय काय होतं झोपडीत?
झोपडीत काय आमचे भांडे कपडे ते सुद्धा नाही ठेवले, ते पण झोपडी बरोबर लोटून दिले त्यांनी. झोपडी खाली दाबून गेला. आम्हाला करून खायला सुद्धा आज भांडे नाही का कपडे नाही घालायला दुसरे. आमच्या कष्टाने केलं होतं ते सुद्धा त्यांनी ठेवलं नाही. पाण्याच्या विहिरी पण आमच्या बुजून टाकल्या. प्यायला पाणी नाही आज आमच्या मुलांना, बिन पाण्याचे तडफड करीत होते.
कुठे आहे पोरगा तुमचा?
पोरगी आहे.
कुठे आहे? इथंच आहे.
हा.
काय आता खाणं पिणं कुठं?
काय नाही, आमचे माणसं आमचे आदिवासी लोक आम्हाला खायला आणून देते जेवण.
आता आणून देतात ना, आता याच्या अगोदर आले तेव्हा उपासमारच झाली ना.
याच्या अगोदर आम्ही उपाशीच होते. हा, आता चार दिवस झाले आम्ही उपाशीच होतो. आज खाल्ले आम्ही पोटभर, ते पण आमच्या माणसांनी आणून दिलं तेव्हा.
घरोघरी एक एक भाकर मागितली आमच्या माणसाने.
काय करतात का लोक तिथं मदत? इकडं बघ बघा माझ्याकडं. नाव काय तुमचं?
मीना.
मीना. कुठं होती झोपडी? येडगावलाच का?
कांदळी.
कांदळीमध्ये.